हे शंकरपाळी आपली बनवून झालेले आहेत. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सोप्या पद्धतीने ही शंकरपाळी बनवलेली आहेत, नक्की ट्राय करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे गोड शंकरपाळी. शंकरपाळी बनवत असताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे किंवा किती प्रमाण घ्यायचं आहे हे आपण पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण मैदा घेऊया. हा एक वाटी मैदा घेतलेला आहे आपण. हा मैदा असं गाळून घेऊयात. एक वाटी मैदा, ह्याच वाटीने आपण एक वाटी हा रवा घेतलेला आहे. हा रवा पण असं गाळून घ्यायचा आपल्याला. एक वाटी मैदा आणि एक वाटी रवा हा घेतलेला आहे आपण. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. हे तूप मी गरम करून घेते. इकडे आपण हे तूप गरम करून घेतोय. हे तूप आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊयात. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. हे मीठ चवीनुसार थोडंसं घाला. शंकरपाळी असा छान चव येते, मिठामुळे छान अशी चव येते शंकरपाळ्याला आपल्या, त्यामुळे यामध्ये थोडंसं मीठ घाला. याला हाताने मिक्स करून घ्या. याच वाटीनं आपल्याला ही अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची आहे. तुम्हाला थोडंसं गोड आवडत असेल तर थोडीशी जास्त घेऊ शकता, पण जास्त साखर वापरल्याने आपले शंकरपाळे हे तेलामध्ये विरघळतात, त्यामुळे जास्त साखर वापरायची नाही, प्रमाणात वापरायची. इकडे हे दूध थोडंसं गरम करून घेतलं आहे मी आणि यामध्येच ही साखर घालायची आपल्याला. हे दूध थोडंसं कमी केलं मी आणि यामध्ये ही साखर घालायची. छान अशी विरघळून घ्यायची साखर. पिठी साखर वापरल्यामुळे आपल्याला विरघळायला पण वेळ लागणार नाही. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण यामध्ये घालूयात. ही साखर आपली विरघळलेली आहे. आता हे मिश्रण आपण छान करून घेऊया. यामध्ये एकदम असं दूध घालायचं नाही, थोडं थोडंसं घाला, जसं लागेल तसं प्रमाणामध्ये. हे हाताने असं छान मिक्स करून घ्या. यामध्ये आणखीन थोडंसं दूध जर लागलं तर माझ्याकडे शिल्लक आहे, मी लागेल तसं दूध घालणार आहे यामध्ये. यामध्ये दूध किंवा पाणी हे वापरू शकता. इकडे थोडंसं दूध घालते मी. घट्ट असं मळून घ्यायचं आपल्याला हे पीठ, जास्त पातळ बनवायचं नाही. आणि घट्ट बनल्यामुळे काय होतं की शंकरपाळ्यांना असे छान लेयर्स बनतात. हे आपलं छान असं पीठ तयार झालं आहे, पाहू शकता. आता हे आपण अर्धा तास ठेवून देणार आहोत आणि नंतर याची शंकरपाळी बनवायची आहेत आपल्याला. हे पीठ आपलं अर्धा तास झालेलं आहे. आता हे आपण शंकरपाळी बनवून घेऊयात. खूप छान असं पीठ झालं आहे आपलं, लेयर्स पाहू शकता. आणि याच पिठाला असे लेयर्स आलेत म्हणल्यावर शंकरपाळी पण आपली छान असे लेयर्सवाले बनणार आहेत. असं पीठ हे हाताला चिकटलं नाही पाहिजे आणि हे चिकटत पण नाही. आता याची आपण शंकरपाळी बनवूयात. ही अशी जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. याची मीडियम साईजमध्ये आता याची छोटे आपण काप बनवूयात. ही बतई घेतलेली आहे मी आणि ही शंकरपाळी असे कट करत आहे. पाहू शकता कसले सुंदर असे शंकरपाळे आपले तयार होत आहेत.
आणि साईजही मी अशी मीडियम घेतलेली आहे, जास्त मोठ्या साईजची पण घ्यायची नाही आहे आणि छोट्या पण साईजची घ्यायची नाही, कारण छोट्या साईजचे जर शंकरपाळी आपण केले ना तर ते तळत असताना त्याचा कलर जास्त डार्क होतो. हे पहा, आणि असे मोकळे मोकळे शंकरपाळे तयार झालेत आपले, एकही हाताला चिकटत नाही. पहा, इकडे आपण ही कढाई ठेवलेली आहे, यामध्ये तेल ठेवलं आहे आणि हे तेल गरमही झालेलं आहे. आता आपण अशी मीडियम गॅसवरती शंकरपाळी तळून घ्यायची आहे. मीडियम गॅस केला आहे आणि यावरती ही शंकरपाळी आपण तळत आहोत. मीडियम गॅसवरती असे छान लेयर्स होतात आपले शंकरपाळ्यांना, त्यामुळे आपण मीडियम गॅस ठेवलेला आहे. हे आपले शंकरपाळे तळून झालेत, आपण हे काढून घेऊयात. आणखी आपण तळून घेऊयात. स्लो गॅसवरतीच आपण हे पण तळून घेणार आहोत. हे पण आपले शंकरपाळे असे तळून झालेले आहेत, पाहू शकता. आता हेही काढून घेते मी. हे आपली पीठ थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे, आता याची आपण पोळी बनवूयात आणि शंकरपाळी अशी बनवून घेऊयात. ही आपली अशी पोळी बनवून झालेली आहे आणि अशी जाडसर बनवून घेतलेली आहे मी. आता याला कट करून घेऊयात आपण याचे शंकरपाळी अशी. हे शंकरपाळे मी असे मीडियम साईज बनवत आहे, जास्त मोठेही नाही आणि छोटे पण नाही. सुरुवातीला एक पोळी मी अशी जास्त तुम्हाला जाड ठेवलेली नाही, कारण पातळ साईजमध्ये जर कुणाला आवडत असतील तो एक प्रकार करून दाखवलेला आहे आणि हा थोडासा जाड ठेवलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण शंकरपाळी अशी बनवू शकतो. कट करताना साईजही छोटी मोठी किंवा चेक्स टाईप असं बनवू शकतो. याची साईज पण आपण छोटी घेतली आणि हा शंकरपाळा आपला चेक्स टाईप बनलेला आहे.
हे आपलं बनवून झालं आहे. आता आपण हेही तळून घेऊयात. हा असा चेक्स टाईप बनवलेला आहे आपण शंकरपाळा. हे तेल पण गरम झालं आहे. आता ही शंकरपाळी घालूयात आपण यामध्ये आणि असा मीडियम गॅस ठेवूयात. हे पहा, शंकरपाळी बनवत असताना आपण याची साईजच अशी मोठी बनवलेली आहे, त्याच्यामुळे हा शंकरपाळा जास्त लेयर्स बनवू शकतो. आणि सुरुवातीला आपण एक पोळी अशी साईज त्याची कमी केलेली आहे. असे पण शंकरपाळी बनवू शकता आणि तसे पण दोन्ही साईजचे. जास्त पातळ जर पोळी लाटली ना की त्याचे कुरकुरीत असे शंकरपाळे बनतात आणि थोडीशी जाडसर पोळी ठेवली ना की असे खुसखुशीत त्याचे शंकरपाळे बनतात. ही अशी आपली शंकरपाळी लेयर्स बनत आहेत. यात आपण बिलकुल सोडा वापरलेला नाही, तरीही आपली शंकरपाळी असे खुसखुशीत आणि छान बनलेले आहेत. आता हे मी काढून घेते. हे आपले शंकरपाळी तयार झालेत. नक्की ट्राय करा. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप असे सोप्या पद्धतीने हे शंकरपाळी बनवायला सांगितले आहेत. नक्की ट्राय करा.